लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात उड्डाणपुलावर काल बुधवारी एसटी महामंडळाच्या बसला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. उड्डाणपुलावरून बस जात असताना अचानक आग लागल्याने वाहतूक बराच वेळ ठप्प झाली होती. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातील उड्डाणपुलावर एसटी महामंडळाच्या बसला काल अचानक आग लागली. सुदैवाने बसमध्ये कुठलेही प्रवासी नसल्याने जीवितहानी टळली आहे. मात्र या आगीत बस संपूर्णतः जळून खाक झाली. सदर बस ही नंदुरबार डेपोची होती. बसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने रिपेअरिंगसाठी वर्कशॉपला नेताना ही आग लागली. दरम्यान तांत्रिक बिघाड झाल्याने प्रवाशांना अगोदरच उतरवून देण्यात आले होते. त्यानंतर बस वर्कशॉपला नेत असताना अचानक बसच्या इंजिनमधून धूर निघताना दिसला व बसला आग लागली. त्यानंतर प्रसंगावधान राखून चालक व वाहक बसमधून खाली उतरले. आगीच्या घटनेनंतर तातडीने अग्निशमन दलाने बंब घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांना आग आटोक्यात आणण्यात यश आले.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.